मी इथे एक वाटी मूग डाळ दोन ते तीन वेळा सुक्या कपड्याने चोळून चोळून चांगली पुसून घेतली. डाळ आपल्याला चांगली पुसूनच घ्यायची आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला सरसरीत असं पीठ तयार करून घ्यायचंय. मिक्सरला तयार केलेलं मूग डाळीचं पीठ आपल्याला एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये पीठ भिजेल एवढं पाणी घालून आपल्याला फक्त हे पाचच मिनिटं झाकून ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. पाच मिनिटं पीठ असं झाकून ठेवल्यामुळे पीठ चांगलं फुललं जातं. डाळ आपण भिजत घातली नाही, त्यामुळे पीठ आपल्याला पाच मिनिटं फक्त पाणी घालून झाकून भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर फक्त आपल्याला हे वरचं पाणी आहे काढून टाकायचं आहे. पीठ बघाल तर अजिबात आपलं बाहेर आलेलं नाही, फक्त पाणी वरचं आहे तेच मी इथे काढून टाकलंय. ह्या पीठ आपल्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाव वाटी एवढा रवा घालायचा आहे, म्हणजे चार चमचे एवढा मी इथे रवा घालून घेणार आहे. तुम्ही म्हणाल डाळ धुतली नाही असंच मिक्सरला फिरवली. तुम्हाला जर डाळ धुवायची असेल तर तुम्ही डाळ धुवून ती दोन तास भिजत ठेवू शकता. तुमच्याकडे एक वेळ कमी असेल तर डाळ धुवून कोमट पाण्यामध्ये एक तास भिजत ठेवली तरीसुद्धा चालेल. आपण एकदम झटपट असा हा नाश्ता करत आहोत, त्यासाठीच मी इथे पाव वाटी एवढा रवा घेतलाय. रवा जाडा बारीक तुम्ही कोणताही घेऊ शकता. पिठामध्ये पाणी आहे त्यामुळे मी पाणी न घालताच हा रवा फक्त एकदाच मिक्सरला फिरवून घेतलाय, जास्त फिरवायचा नाही. तुम्ही पिठाला बघाल तर तुम्हाला बबल दिसत असेल, त्यावरून समजेल पीठ आपलं मिक्सरला फिरवल्यामुळे चांगलं हलकं असं झालेलं आहे. आपल्याला हे पीठ बाउलमध्ये पुन्हा काढून घ्यायचं आहे. पिठामध्ये अर्धा चमचा एवढं मी इथे मीठ घातलंय. तुम्ही चवीप्रमाणे मीठ घालून मीठ एकाच दिशेने असं मिक्स करून घ्या. पिठामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हळद घालू शकता. मी मुगाच्या डाळीचा नॅचरल कलर आहे तोच इथे ठेवलेला आहे. आपण ह्या पिठापासून तीन रेसिपी करणार आहोत, अगदी झटपट होणारे अशा. पॅन गरम करायला ठेवले. पॅनला मी पहिलं तेल लावून पाणी घालून पुसून घेतलेलं आहे. एक पळी एवढा मी इथे पीठ घालून घेतलंय. गॅस एकदम कमी ठेवून आपल्याला हे पीठ पटापट असं पसरवून घ्यायचं आहे. पीठ पसरवून झाल्यानंतर गॅस इथे कमीच ठेवून मी हा डोसा शेकवून घेते. वरून पूर्ण कोरडा झाला की त्याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही लावू शकता. डोसाच्या कडा आहेत त्या साईडच्या सुटला गेला, हलका असा रंग बदली झाला की नंतरच आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला डोसा काढायची घाई करायची नाही. डोशाच्या कडा ज्या आहेत ना साईडच्या त्या सुटल्या की डोसा पॅनवरून अगदी सहज आपल्याला काढता येतो. तुम्ही इथे बघू शकता डोशाला किती छान एकसारखा असा रंग आलेला आहे. डोसा दिसायला किती सुरेख असा दिसत आहे, त्यापेक्षाही जास्त तो एकदम कुरकुरीत असा तयार झालाय. सोडा इनो न वापरता झटपट आपण मुगाच्या डाळीचा पौष्टिक असा डोसा इथे तयार केला.
तुम्ही आवाज ऐकलाच असेल, आवाजावरूनच समजलं असेल डोसा एकदम कुरकुरीत असा तयार झालाय. आता आपण झटपट असं सांबार कोणतीही भाजी न वापरता कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे तूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ घालून धुवून कुकरला तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेतले. तुम्हाला जेवढं सांबार करायचं आहे तेवढी तुम्ही डाळ घ्या. डाळ आपल्याला शिजल्यानंतर घोटून घ्यायची, पण घोटताना जास्त डाळ घोटायची नाही, थोडीशी डाळ डाळ अशी दिसली पाहिजे. सांबार करताना थोडीशी सांबारामध्ये डाळ दिसली पाहिजे. मी इथे डाळ घोटून घेतले, पण जास्त घोटली नाही, हलकी अशी घोटून घेतली, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला सांबारला फोडणी घालायची. सांबारला फोडणी घालण्यासाठी मी टोपामध्ये दोन चमचे एवढं तेल गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं छान फुललं की एक कांदा मी उभा पातळ असा चिरून घेतलाय तो घालून घेतला. कांदा हलका सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं घालून घेतली. कांदा आपला हलका सोनेरी रंगावरती चांगला परतून झालाय. आता आपल्याला ह्यामध्ये छोटा पाव चमचा हिंग घालून घेतलाय. हिंग अर्धा मिनिटभर मी इथे चांगला परतून घेतलाय. तुरीची डाळ आहे, सांबार करत आहोत त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये हिंग हा घालून घ्यायचा आहे. इथे एक टॅमॅटो मी बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतलाय. टॅमॅटो आपल्याला जास्त मऊ करायचा नाही. सांबारमध्ये कांदा आणि टॅमॅटो दिसला की सांबार दिसायला पण छान दिसतं. पण मुलं टॅमॅटोही खात नसेल तर टॅमॅटो आहे तो चांगला मऊ करून घ्या. थोडीशी कोथिंबीर घातली, कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की सांबार चवीला छान होतं. कोणत्याही भाज्या न घालता अगदी झटपट सांबार कसं तयार करायचं ते पाहत आहोत. तुम्ही जर सांबार मसाला घरी करून ठेवला तर विकतचा सांबार मसाला अजिबात तुम्ही आणणार नाही. अगदी सहा महिने हा मसाला छान टिकतो. इथे मी एक चमचा एवढा सांबार मसाला घालून घेतलाय. सांबार मसाला घालून मी एक मिनिटभर चांगला तो फोडणीमध्ये मिक्स करून घेतलाय. आपल्याला पुढे अजून सांबार मसाला घालायचा आहे. मी फक्त फोडणीमध्ये एक चमचाच एवढा घालून घेतलाय. ह्या सांबार मसाल्यामुळे सांबारला चव अप्रतिम येते, सुगंध अगदी घरभर दरवळतो. शिजवलेली डाळ आहे ती फोडणीमध्ये घालून घेतली. ज्या डब्यामध्ये डाळ शिजवली त्यामध्येच थोडंसं मी पाणी घालून घेतले आणि ते पाणी पण आपल्याला ह्या सांबारमध्ये घालून घ्यायचं आहे. सांबार जास्त घट्टही करायचा नाही आणि एकदम सैलही करायचं नाही. छोटा पाव चमचा हळद घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतले. हळद आणि मीठ आपल्याला सांबारमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हळद तुम्ही जेव्हा आपण सांबार मसाला घातला त्यासोबत सुद्धा हळद घातली तरीसुद्धा चालेल. आपल्याला गॅस मध्यम ठेवून चार ते पाच मिनिटं उकळवून घ्यायचे.
चार चमचे एवढं चिंच गुळाचं मी पाणी घालून घेतले आणि एक चमचा एवढा मी अजून शेवटी सांबार मसाला घालून घेतला. सांबार मसाला एक चमचा एवढा आपल्याला शेवटीच घालायचा आहे. सांबार मसाला घातल्यानंतर आपल्याला फक्त एकच उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपलं इथे अगदी झटपट असा सांबार तयार झालाय. ह्या सांबार मसाल्यामुळे तुम्हाला जर केव्हाही सांबार करावंसं वाटलं तर तुम्ही करू शकता. नेहमी नेहमी वरण आमटी करायला जरी कंटाळा आला तरी सुद्धा तुम्ही असं सांबार करू शकता. अगदी चवीला अप्रतिम असं होतं. सांबार मसाला फ्रीजच्या बाहेर सहा महिने अगदी छान टिकतो. गॅस बंद करून वरून मी कोथिंबीर घालून घेतली.
मसाला करण्यासाठी चार चमचे धने, दोन चमचे उडदाची डाळ, दोन चमचे चणा डाळ, छोटा अर्धा चमचा मेथी, एक चमचा जिरं, एक चमचा राई, पंधरा काळी मिरी, पाच ते सहा लवंगा, चार मसाला वेलची, एक इंच दालचिनीचा तुकडा, नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं, पाच बेडगी मिरची घेतल्या. आपल्याला आता हे मसाले भाजून घ्यायचे. मसा डाळ चणा डाळ भाजतानाच आपल्याला त्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. गॅस कमी ठेवूनच आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता मी मिरचीची देठं काढली नाही. देठं न काढताच आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना जर देठं आधी काढली तर मिरच्याच्या बिया बाहेर येण्याची शक्यता असते. मिरच्याच्या बिया बाहेर आल्या आणि त्या थोड्या जरी जास्त भाजल्या गेल्या ना तर मसाल्याची चव आहे ती बदली होते. म्हणून आपल्याला मिरचीच्या देठ आहेत ना ते मिरची भाजून थंड झाली की नंतर आपल्याला देठ काढून घ्यायचे. डाळीचा हलका रंग बदली झाला की उरलेले सगळे खडे मसाले आपल्याला घालून गॅस कमी ठेवूनच सतत असं परतत राहून भाजून घ्यायचे. हलका रंग बदली झाला, छान सुवास यायला लागला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचंय. मसाले भाजून झाले की ते पॅनमध्ये न ठेवताच आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आपल्याला मसाला आहे तो पहिला थंड करून घ्यायचा. थंड झाला की नंतर आपल्याला मिरचीचे देठ आहेत ते काढून घ्यायचे. सगळा खडा मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. पण जे तुम्ही मिक्सरचं भांडं घ्याल ते पण एकदम कोरडं असावं, जरा इथे ओलसर घेऊ नका. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला घालून घेतला. छोटा अर्धा चमचा हिंग घालून आपल्याला हा मसाला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला सांबार मसाला तयार झालेला आहे.
आता आपण ह्याच पिठापासून अजून दोन रेसिपी करणार आहोत. पिठामध्ये आपल्याला आता घालायचा आहे एक चमचा तेल. एक चमचा तेल मी पिठामध्ये घालून घेतलंय, ते आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये तेल मिक्स करून घेतले त्यामुळे पीठ अगदी अजून हलकं असं होतं. मी एक पॅकेट एवढा फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे. तुम्ही खाण्याचा सोडा किंवा म्हणजेच बेकिंग सोडा तो सुद्धा ह्या पिठामध्ये घालू शकता, अगदी दोन ते तीन चिमटी. इथे मी अगदी चमच्याभर एवढं पाणी घालून घेतलंय.
फ्रूट सॉल्ट फक्त आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, जास्त मिक्स करत राहायचं नाही. अगदी पंधरा सेकंडपेक्षा कमी हा फ्रूट सॉल्ट मी पिठामध्ये चांगला मिक्स करून घेतला आहे. फ्रूट सॉल्ट मिक्स करून झाला. मी इडल्याच्या ज्या आपल्या जाळी असतात त्यांना मी तेल लावून ठेवलं आहे. ही आधीच पूर्वतयारी करून ठेवली होती आणि इडली पात्रामध्ये मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. पिठामध्ये आपल्याला फ्रूट सॉल्ट घालायच्या आधीच ही तयारी जी आहे ती करून ठेवायची. आपल्याला आता ह्या इडल्याच्या जाळ्या इडली पात्रात ठेवून गॅस सुरुवातीला पाच मिनिटं मोठा ठेवायचा आहे. त्यानंतर झाकण लावून दहा मिनिटं ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटानंतर आपल्याला गॅस मध्यम करायची, म्हणजे पाच मिनिटं गॅस मोठा ठेवला, पाच मिनिटं गॅस मध्यम करून फक्त दहा मिनिटंच आपल्याला इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. एकीकडे इडल्या वाफवत आहे तर तोपर्यंत मी मी दुसऱ्या प्लेटला सुद्धा तेल लावून घेतलं होतं. शिल्लक राहिलेलं पीठ आहे हे मी या प्लेटमध्ये घालून हलकंसं टॅप करून पीठ आहे ते सगळं मी सरळ करून घेतलंय. पाण्याला चांगली उकळी आले असा रिंग ठेवला आहे, त्यावरती आपल्याला पीठ ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. पाच मिनिटं गॅस मोठा ठेवायचा, पाच मिनिटांनंतर गॅस मध्यम करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हा ढोकळ्याच्या पिठावरती पावभाजी मसाला, सांबार मसाला तुम्ही स्प्रेड करून घालू शकता. दहा मिनिटं मी हा ढोकळा वाफवून घेतलाय. झाकण काढून घेऊया. ढोकळा आपल्याला सुरीने किंवा टूथपिकने चेक करून बघायचा आहे की आपला ढोकळा झाला की नाही. इथे मी सुरी घालून चेक केलं, पीठ अजिबात सुरीला चिकटलं नाही, म्हणजे आपला ढोकळा इथे झालेला आहे. गॅस बंद करून घेतला. आपल्याला हा ढोकळा आता थंड करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला इथे खात्रीने सांगेल, तुम्ही हा मुगाच्या डाळीचा ढोकळा कोणाला खायला दिला तर समजणार सुद्धा नाही की मुगाच्या डाळीचा ढोकळा आहे. इतका हलका होतो आणि अजिबात कितीही खाल्ला तरी खास लागत नाही आणि चवीला अप्रतिम होतो. अगदी बेसनच्या ढोकळ्यासारखा चवीला छान लागतो. इथे तुम्ही बघाल तर इडलीसुद्धा आपली वाफवून झाले आणि इडली अगदी मऊसूत अशी झालेली आहे. आपण एक इडली काढून बघूया. इडली सुरीने किंवा चमच्याच्या दांडाने आपल्याला अशी काढून घ्यायची. इडली पात्रातून आपल्याला काढता येते. इडलीला जाळी बघाल तर किती छान अशी जाळी आली. ह्या जाळीवरूनच समजेल तुम्हाला इडली किती छान आपली हलकी अशी झालेली आहे, जाळीदार तयार. मी तुम्हाला अजून एक इडली इथे काढून दाखवते. अगदी झटपट होणारा पौष्टिक असा आपला हा नाश्ता आहे. तुम्हाला जेव्हा कधी भूक लागली किंवा कोणी पाहुणे येणार असतील तेव्हा तुम्ही असा झटपट हा नाश्ता करू शकता. दुसरी इडलीसुद्धा आपली काढून मी तुम्हाला दाखवले. तुम्ही ही इडली बघू शकता, अगदी स्पंज सारखी आहे. मी तुम्हाला इथे हाताने दाबून दाखवते, अगदी स्पंज सारखी आहे. मी कितीही दाबली तरी ती पुन्हा आपला आकार घेत आहे. ह्यावरूनच तुम्हाला समजेल की आपल्या इडल्या ढोकळा किती अगदी हलका फूल असा जाळीदार झालेला आहे.
आता आपण हा ढोकळा सुद्धा अगदी हलका असा गरम आहे, तुम्ही बघाल तर एकदम सॉफ्ट असा आहे. ढोकळा आपण बनवताना ढोकळा गरम असतो त्यावेळेस तो फुललेला असतो, पण नंतर तो पुन्हा असा त्याचा आकार जो आहे ना तो कमी होतो. पण हा मुगाच्या डाळीचा ढोकळा अजिबात तसा होत नाही. ज्या साईजमध्ये आहे त्या साईजमध्ये तसाच तो फुललेला राहतो. मी इथे ढोकळा कट करून घेते. ढोकळा कट करतानाही तुम्हाला समजेल की हलका असा आपला हा ढोकळा झालेला आहे. ढोकळा तुम्हाला ज्या साईजमध्ये लहान मोठा कट करायचा आहे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या. ढोकळ्यावरती फोडणी घालायची, पण फोडणी घालताना सुद्धा आपण एका वेगळ्या पद्धतीमध्ये फोडणी घालणार आहोत. इथे मी तुम्हाला एक पीस ढोकळ्याचा काढून दाखवते. तुम्ही बघाल तर आपल्या ढोकळ्याला सुद्धा अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. तुम्ही ह्या पिठापासून डोसा, इडली, ढोकळा किंवा आप्पे सुद्धा करू शकता. फक्त आप्पे करण्याची जी थोडीशी पद्धत आहे ती वेगळी आहे. इथे तुम्ही बघाल तर किती जाळीदार, मऊ, लुसलुशीत, हलका फूल हलका असा आपला इथे मुगाच्या डाळीचा ढोकळा तयार झालाय. हा सुद्धा मी तुम्हाला हाताने असा बघाल तर अगदी एकदम घट्ट असं मी दाबून घेतलंय, पण ढोकळा पूर्ण आपल्याच ह्याच्या आकारामध्ये येत आहे. तुम्ही इथे बघू शकता. ह्यावरूनच तुम्हाला समजेल आपला ढोकळा किती छान असा तयार झालाय. आपण ह्या ढोकळ्याला फोडणी घालूया. फोडणी देताना सुद्धा आपल्याला थोडीशी वेगळ्या पद्धतीत द्यायची आहे. फोडणीसाठी दोन चमचा तेल गरम करून घेतले. चांगलं कडकडीत तेल गरम केलंय. पाव चमचा राई घातली. राई छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की मी दोन हिरव्या मिरच्या आणि दोन लाल मिरच्या चांगल्या तेलामध्ये तळून घेतल्या. आपल्याला थोडीशी कढीपत्ता, सात आठ अशी कढीपत्त्याची पानं घालून घेतली. फोडणीमध्ये छोटा पाव ग्लास एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. फोडणी घातलेल्या पाण्यामध्येच आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. पाण्यामध्येच आपल्याला लिंबू पिळून घालायचा आहे अर्धा, आणि अगदी थोडीशी मी साखर घालून घेतली. साखर आपलं पाणी गरम आहे त्यामध्ये पटकन अशी विरघळली गेली. ही फोडणी थोडी थंड झाली की नंतरच आपल्याला ढोकळ्यावरती घालून घ्यायचे. आपण ढोकळा करताना पिठामध्ये लिंबू पिळून घालतो. पिठामध्ये लिंबू पिळून न घालता असं पाण्यामध्ये लिंबू आणि साखर पिळून लिंबू पिळून घातलं आणि साखर मिक्स करून पाणी भरून घातलं की ढोकळ्याला चव खूप छान येतो. एकदम चविष्ट असा हा ढोकळा आपला तयार होतो. इथे मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. आपला इथे अप्रतिम चवीचा अगदी हलका फुलका, कितीही खाल्ला तरी घास न लागणारा छान जाळीदार मऊ लुसलुशीत असा ढोकळा इथे तयार झालाय. मी तुम्हाला एक तोडून दाखवला. तोडतानाच तुम्हाला समजलं असेल हा ढोकळा अगदी मार्केटसारखाच तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता आपण डोसा बघूया. डोसा सुद्धा आपला अगदी कुरकुरीत असा आहे. डोशाचा आवाज ऐका.
आवाजावरूनच तुम्हाला समजेल किती कुरकुरीत आहे. छान कुरकुरीत असा आपला इथे डोसा तयार झालाय. हा पातळ डोसा आपण केलेला आहे कुरकुरीत. तुम्हाला मऊसूत डोसा करायचा असेल तर तुम्ही थोडासा जाड घालून घ्या. छान हलका फुल असा तुमचा डोसा तयार होईल. उत्तप्पासारखा कांदा वगैरे घातला तर अगदी उत्तप्पासुद्धा तुम्ही तसा करू शकता. इथे इडली बघा करून किती वेळ झालेला आहे तरीसुद्धा इडली अजून आपली तशीच मऊसूत अशी आहे. मी तुम्हाला तोडून दाखवले, तुम्ही बघाल तर आतपर्यंत इडलीला किती छान अशी जाळी आहे. मऊ लुसलुसीत अगदी स्पंजसारखी हलकी फुलकी अशी आपली इथे इडली तयार झाले. आपण एकाच मिश्रणापासून डोसा, ढोकळा आणि इडली केली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आप्पे करू शकता किंवा ह्याच पिठापासून तुम्ही कांदा टॅमॅटो घालून उत्तप्पासुद्धा करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल
तुमचे मनपूर्वक धन्यवाद.